सोशल मीडियाच्या ताकदीचा पुन्हा एकदा सगळ्यांना अनुभव आलेला आहे. गुलीगत धोका, बुक्कीत टेंगुळ आणि झापूक झुपूक अशा डायलॉगमुळे घराघरात पोहोचलेला सूरज चव्हाण मराठी बिग बॉसच्या सीझन फाईव्हचा विजेता ठरलाय. पहिला इंडियन आयडल अभिजित सावंत याला हरवून सूरजनं बिग बॉसच्या ट्रॉफीवर स्वतःचं नाव कोरलेलं आहे. नमस्कार, मी प्रतीक्षा, न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत करते. गुलीगत धोका, बुक्कीत टेंगुळ, झापूक झुपूक आणि अय पिल्लू अशा गावरान शैलीतल्या डायलॉगमुळे सगळ्यांचा लाडका झालेला सूरज चव्हाणनं बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचं विजेतेपद पटकावलेलं आहे. अर्थात इथपर्यंत पोहोचण्यासाठी सूरजचा संघर्ष काही कमी नव्हता.
ऐक ना पिल्लू, टाटा तुझ्या डोक्यात घालीन गोटा. तुला दवाखान्यात गेली ना तू मोजायला लागते नोटा, खाऊन गोळीगत मॅक्सिमम शॉट टाकतो.
या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर ते बिग बॉस विजेतापर्यंतचा सूरजचा प्रवास. पुणे जिल्ह्यातल्या बारामती तालुक्यातला मोधावे गावच्या सूरज चव्हाणचा संघर्ष हा अक्षरशः डोळ्यात पाणी आणणारा आहे. सूरजच्या वडिलांचं कॅन्सरमुळे निधन झालं. दुर्दैवानं त्याच दिवशी सूरजच्या आईचं आणि आजीचंही निधन झालं. यामुळे सूरजला लहानपणापासून संघर्ष हा करावाच लागला. मात्र सूरजला त्याच्या मोठ्या बहिणींनी खूप सांभाळलं. सुरुवातीला इंस्टाग्रामवर कॉमेडी रील्स सूरज बनवायचा.
जेवण झालं का? हा, जेवण झालं? जेवण झालं का?
ऐक ना पिल्लू, टाटा तुझ्या डोक्यात घालीन गोटा. तुला दवाखान्यात गेली ना तू मोजायला लागते नोटा, खाऊन गोळीगत मॅक्सिमम शॉट टाकतो.
इंस्टाग्रामनं तर सूरजनं यूट्यूब आणि फेसबुकवरही आपला मोर्चा बळकावला आहे. सूरज इंस्टाग्रामवर भन्नाट कॉमेडी स्टाईलचे व्हिडिओज बनवायला सुरुवात केलेली आहे. सूरजची भन्नाट स्टाईल आणि कॉमेडीच्या वेगवेगळ्या धारणीमुळे सूरज या का काही काळात प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये दिसू लागला. सोशल मीडियाच्या छोट्याशा स्क्रीनवर धुमाकूळ घातल्यानंतर सूरज राजा राणी आणि मुसुंडी या चित्रपटात महत्त्वाच्या भूमिकेत दिसून आला. सोशल मीडिया आणि रुपेरी पडद्यावर चमकल्यानंतर सूरजला बिग बॉसची ऑफर आली आणि सूरजचं नशीबच फळकलं. काही मीडिया रिपोर्टनुसार बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये सूरजला प्रत्येक आठवड्यात पंचवीस हजार रुपयाचं मानधन मिळालं. बिग बॉसमध्ये विजयी झाल्यानंतर सूरजला चौदा लाख पन्नास हजार रुपये मिळाले. बिग बॉस मराठीचे प्रायोजक पु न गाडगीळ सन्स यांनीही सूरजला दहा लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलंय. याशिवाय त्याला एक इलेक्ट्रिक बाईकही बक्षीस देण्यात आली. अभिनेता रितेश देशमुख निवेदक असल्यानं बिग बॉस मराठीचा हा शो आधीच्या चौथ्या सीझनपेक्षा सर्वात हिट असल्याचं नेटिझन्स म्हणत आहेत. तुर्तास मी प्रतीक्षा इथेच थांबते.
असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ, मनोरंजक व्हिडिओ पाहण्यासाठी न्यूज स्टेट महाराष्ट्राच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आवर्जून भेट द्या. त्याचबरोबर सबस्क्राईब करा, आमच्या चॅनलला फॉलो करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास इतरांना शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.